अमरावती शहरातील रामपुरी कॅम्प कृष्णानगर परिसरात घाण, दुर्गंधी आणि निष्क्रिय प्रशासनाचं थैमान सुरू आहे. मागील नऊ वर्षांपासून या भागातील नागरिक स्वच्छतेसाठी आवाज उठवित आहेत, पण त्यांचे ओरडे बहिऱ्या प्रशासनापर्यंत पोहोचतच नाहीत. मंगळवारी सकाळी आनंदपूर दरबार साहेब बाहेरचा देखावा पाहून सेवाधारी आणि वृद्ध नागरिकांनी स्वतः झाडू आणि फावडा हातात घेतला. जनतेचा रोष आता उफाळून आला आहे आणि स्थानिक नेत्यांवर लोकांचा विश्वास डळमळीत झाला आहे.
अमरावतीच्या रामपुरी कॅम्प कृष्णानगर परिसरात नागरिकांना दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा त्रास आता असह्य झालाय. मागील नऊ वर्षांपासून या भागात नियमित सफाई होत नसल्याची तक्रार स्थानिक रहिवाशांनी केली आहे. मंगळवार सकाळी आनंदपूर दरबार साहेबच्या बाहेर कचरा, चिखल आणि दुर्गंधीने वातावरण दूषित झालं होतं. दरबारात सेवा देणाऱ्या सेवाधारींनी आणि एका वृद्ध नागरिकाला अखेर स्वतः झाडू आणि फावडा हातात घ्यावा लागला. स्थानिक समाजसेवक आशिष लुल्ला यांनी या परिस्थितीवर संताप व्यक्त करत सांगितले की सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी फक्त तिकीट मिळवण्याच्या राजकारणात मग्न आहेत, जनतेच्या समस्यांकडे त्यांचं लक्षच नाही. ते पुढे म्हणाले की जर लवकरच स्वच्छतेची व्यवस्था सुधारली नाही तर ते रामपुरी कॅम्प जवाहर गेट स्टेडियम परिसरात अन्नत्याग आंदोलन करतील. स्थानिक नागरिक आता प्रशासनाच्या खोट्या आश्वासनांपासून त्रस्त झाले आहेत आणि येत्या निवडणुकीत या ढोंगी नेत्यांना धडा शिकवण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. रामपुरी कॅम्प कृष्णानगरच्या गल्ली गल्लीत आता एकच आवाज आहे, स्वच्छता आमचा हक्क आहे, आम्हाला तो हवा आहे.